नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी जीवन दराडे आपलं स्वागत करतो. ठळक बातम्या. नवीन वाहन कायद्यातल्या तरतुदींवर चर्चा करण्यासाठी गृहसचिव अजय भल्ला यांच्या अध्यक्षतेखाली आज नवी दिल्लीत बैठक. राज्यात अनेक ठिकाणी वाहतूकदारांचं आंदोलन. लातूर बार्शी टेंभुर्णी राष्ट्रीय महामार्ग चौपदरीकरणाच्या कामाला गती देण्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निर्देश. आणि नांदेड जिल्ह्यात विकसित भारत संकल्प यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद. आता सविस्तर बातम्या. केंद्र सरकारच्या नवीन वाहन कायद्यातल्या तरतुदींवर चर्चा करण्यासाठी गृहसचिव अजय भल्ला आज नवी दिल्ली इथं अखिल भारतीय मोटार वाहन संघटनेसोबत बैठक घेणार आहेत. या कायद्याअंतर्गत हिट अँड रन प्रकरणात 7 लाख रुपये दंड आणि 10 वर्ष कारावासाच्या शिक्षेची तरतूद आहे. याविरोधात ट्रक चालकांनी संप पुकारला आहे. दरम्यान राज्यात अनेक ठिकाणी वाहतूकदारांचं आंदोलन सुरू आहे. पेट्रोल आणि डिझेल टँकर चालक देखील या संपात सहभागी असल्यामुळं ठिकठिकाणी वाहतूकदारांची पेट्रोल पंपांवर गर्दी दिसत आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातल्या सर्वच पेट्रोल पंपांवरील इंधनसाठा संपल्यानं वाहन चालकांची मोठी गैरसोय होत आहे. संपामुळं फळं, भाजीपाला, दूध वितरणावर देखील परिणाम झाला आहे. तसंच औद्योगिक उत्पादनाची वाहतूक देखील ठप्प झाली आहे. हिंगोली जिल्ह्यात नांदेड वाशिम महामार्गावर बासंबा फाटा इथं वाहन चालक मालक संघटनेच्या वतीनं चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. त्याचबरोबर वसमत तालुक्यातल्या कुरुंदा यासह जिल्ह्यात अनेक भागातल्या रस्त्यावर चालक मालक संघटनेच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या संपामुळं हिंगोली जिल्ह्यातल्या 51 पैकी 15 पंपांवर पेट्रोल डिझेलचा साठा संपला असल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. धुळे शहरासह जिल्ह्यातल्या वाहतूक संघटनांनी बंद पुकारला आहे. नाशिक जिल्ह्यात मनमाड जवळील पानेवाडी इथं इंधन डेपोतून टँकर भरणं थांबवण्यात आलं होतं. जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी मध्यस्थी केल्यानंतर हा बहिष्कार मागं घेण्यात आला. दरम्यान राज्यात स्वयंपाकाचा गॅस, पेट्रोल आणि डिझेलचा पुरवठा सुरळीत सुरू राहण्यासाठी उपाययोजना कराव्यात, तसंच पेट्रोलियम पदार्थांचा पुरवठा कोणत्याही परिस्थितीत खंडित होणार नाही याची दक्षता घ्यावी, अशा सूचना अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी सर्व जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त आणि पोलीस अधीक्षक यांना केल्या आहेत. LPG, petrol आणि डिझेलचा समावेश जीवनावश्यक वस्तूमध्ये होतो. सर्व यंत्रणांनी अत्यावश्यक वस्तू अधिनियम अंतर्गत आवश्यक कार्यवाही करावी. अत्यावश्यक वस्तूंची वाहतूक आणि पुरवठा सुरळीत राहील, तो कुठेही खंडित होणार नाही याची काळजी घ्यावी, अशा सूचना देखील भुजबळ यांनी दिल्या आहेत.
महाराष्ट्र पोलीस दलानं नागरिकांना सुरक्षा देण्याबरोबरच क्रीडा क्षेत्रातही उत्कृष्ट कामगिरी केल्याचं राज्यपाल रमेश बैस यांनी म्हटलं आहे. आज मुंबईत गोरेगाव इथं महाराष्ट्र पोलीस दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. सदरक्षणाय खलनिग्रहणाय या महाराष्ट्र पोलीस दलाच्या ब्रीदवाक्याप्रमाणे आपल्या कृतीतून उल्लेखनीय कामगिरी करत राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेक पदकं जिंकून महाराष्ट्र पोलीस दलानं प्रतिमा उंचावली आहे. ही महाराष्ट्रासाठी अभिमानाची बाब आहे, असे गौरवोद्गार काढून राज्यपालांनी महाराष्ट्र पोलीस स्थापना दिनाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. खरीप हंगाम 2023मध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर केलेल्या 1021 मंडळांपैकी ज्या मंडळांचं विभाजन होऊन नवीन महसुली मंडळ स्थापन करण्यात आले आहेत, त्यामध्ये देखील दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करण्यात आली आहे. नैसर्गिक आपत्तीच्या घटनांमुळे बाधित होणाऱ्या आपदग्रस्तांना तातडीनं मदत देण्यासाठी गठीत मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत आज हा निर्णय घेण्यात आला. मदत, पुनर्वसन आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री अनिल पाटील यांनी ही माहिती दिली. या बैठकीत उपसमितीनं राज्यातल्या दुष्काळी परिस्थितीचा आढावा घेऊन पाणीपुरवठा आणि चारा टंचाई निवारण करण्याच्या दृष्टीनं आवश्यक त्या उपाययोजना करण्याच्या सूचना संबंधित विभागांना दिल्या आहेत. नाशिक इथं येत्या 12 तारखेला राष्ट्रीय युवा महोत्सव उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज मुंबईत या युवा महोत्सवाच्या तयारीचा आढावा घेतला. राज्यभरातल्या युवकांनी यात सहभागी होण्याचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं. या महोत्सवात 28 राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेशातले प्रत्येकी 100 युवक, राष्ट्रीय सेवा योजना युवक स्वयंसेवक, नेहरू युवा केंद्र संघटन युवा स्वयंसेवक असे सुमारे 8000 जण सहभागी होणार आहेत. लातूर बार्शी टेंभुर्णी राष्ट्रीय महामार्ग चौपदरीकरणाच्या कामाला गती देण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले आहेत. मुंबईत आज या संदर्भातल्या बैठकीत ते बोलत होते. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, क्रीडा मंत्री संजय बनसोडे यावेळी उपस्थित होते. नांदेड, लातूर, धाराशिव, बीड या जिल्ह्यासह तेलंगणा आणि कर्नाटक राज्यातून मोठ्या प्रमाणावर येणारी वाहनं, सोलापूर जिल्ह्यातल्या साखर कारखान्यांसाठी ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांमध्ये झालेली वाढ, त्यामुळे या रस्त्यावर मोठी वाहतूक कोंडी होत असते. सध्या टेंभुर्णी ते येडशी दरम्यान डांबर टाकून रुंदीकरणाचं काम प्रगतीपथावर आहे. तसंच येडशी ते जावळे, बोरगाव काळे ते मुरुड अकोला या दरम्यान दुपदरीकरणासाठी, तर लातूर विमानतळ जंक्शन ते महिला तंत्रनिकेतन दरम्यान चौपदरीकरणास मंजुरी देण्यात आल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता. यासाठी ट्विटर आणि युट्यूबवरचं AIR news Aurangabad हे चॅनल आपण सबस्क्राईब करावं. तसंच फेसबुकवर आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर पेज फॉलो करावं. याशिवाय newsonair.gov.in या वेबसाईट आणि ॲपवरही आपल्याला आमची बातमीपत्र ऐकता येतील.
नांदेड जिल्ह्यात विकसित भारत संकल्प यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आतापर्यंत जिल्ह्यातल्या 565 गावांमध्ये ही संकल्प यात्रा पोहोचली असून यामध्ये 2,20,404 नागरिकांनी सहभाग नोंदवला आहे. या यात्रेच्या माध्यमातून 3453 नागरिकांनी सुरक्षा विमा योजनेचा तर 1593 नागरिकांनी जीवन ज्योती विमा योजनेचा लाभ घेतला आहे. 26 जानेवारीपर्यंत चालणाऱ्या या यात्रेत जिल्ह्यातल्या नागरिकांनी सहभागी होण्याचं आवाहन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांनी केलं आहे. त्या म्हणाल्या,
माझं आवाहन आहे सर्व नांदेडकर यांना की तुम्ही ज्या दिवशी प्लॅन तुमच्या गावात येईल, तुम्ही केंद्र शासनाच्या योजनाचे अर्ज भरावे आणि लाभ उचलून घ्यावे. याच्यामध्ये ODF प्लसचं चालू आहे, आमचे हेल्थ कॅम्प लागतायत, हेल्थ कॅम्पमध्ये तुम्ही लाभ घ्यावं. बाकी महसूलकडचे काय मुद्दे आहे, PM Ujjwala, कृषीचे योजना आहे तिथे ज्याचे लाभ मिळत आहे.
छत्रपती संभाजीनगर शहरातल्या विद्यानगर इथं आज विकसित भारत संकल्प यात्रा पोहोचली. यावेळी नागरिकांना विविध योजनांची माहिती देण्यात आली. छत्रपती संभाजीनगर जिल्हा महिला आणि बाल विकास अधिकारी कार्यालयाच्या वतीनं आयोजित 3 दिवसीय बाल महोत्सवाचं उद्घाटन आज जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांच्या हस्ते झालं. हडको परिसरातल्या सुधारगृहाच्या मैदानावर होत असलेल्या या महोत्सवात विविध क्रीडा स्पर्धांसह सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. लातूर जिल्ह्यात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान राबवण्यात येणार आहे. हे अभियान यशस्वीपणे शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचवण्याचं आवाहन लातूरचे विभागीय शिक्षण उपसंचालक डॉक्टर गणपतराव मोरे यांनी केलं आहे. बुलडाणा शहरात आज कोरोनाचा एक रुग्ण आढळला. आरोग्य विभागातल्या एका कर्मचाऱ्याची कोरोना चाचणी पॉझिटिव्ह आली असून आरोग्य यंत्रणा अधिक सतर्क झाली आहे. भारत आणि ऑस्ट्रेलियाच्या महिला क्रिकेट संघादरम्यान मुंबईत सुरू असलेल्या तिसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात ऑस्ट्रेलियानं भारतासमोर 339 धावांचं आव्हान ठेवलं आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या 32 धावा झाल्या होत्या. धुळे जिल्ह्याच्या साक्री तालुक्याच्या रुनमळी ग्रामपंचायतीत आर्थिक गैरव्यवहार केल्याप्रकरणी निलंबित ग्रामसेवकासह सरपंच उपसरपंचाविरोधात निजामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या सर्वांवर जवळपास 76 लाख रुपयांची आर्थिक अनियमितता केल्याचं निष्पन्न झाल्यानं साक्री पंचायत समिती गटविकास अधिकाऱ्यांनी ग्रामसेवक CP Gaikwad यांना निलंबित केलं आहे. 22 जानेवारी रोजी अयोध्येत स्थापन होणाऱ्या प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळा अक्षदा कलशाचं पूजन आणि निमंत्रण अक्षदा वितरणाचा शुभारंभ लातूर इथं आज ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर रतनेश्वर मंदिरातून करण्यात आला. शहरातल्या प्रत्येक उंबरठ्यावर पोहोचून याबाबत निमंत्रण देण्यात येणार आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या.
नवीन वाहन कायद्याच्या तरतुदींवर चर्चा करण्यासाठी गृहसचिव अजय भल्ला यांच्या अध्यक्षतेखाली आज नवी दिल्लीत बैठक. राज्यात अनेक ठिकाणी वाहतूकदारांचं आंदोलन सुरू. लातूर बार्शी टेंभुर्णी राष्ट्रीय महामार्ग चौपदरीकरणाच्या कामाला गती देण्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निर्देश. आणि नांदेड जिल्ह्यात विकसित भारत संकल्प यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आपण आमचं हे बातमीपत्र आकाशवाणी समाचार औरंगाबाद, औरंगाबाद AIR news या यूट्यूब चॅनलवर पुन्हा कधीही ऐकू शकता. नमस्कार.